ऊस दरासह विविध मागण्यांसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजेवाडीतल्या सद्गुरू साखर कारखाना विरोधात आंदोलन. SANGLIच्या आटपाडीतल्या राजेवाडी येथील सद्गुरू साखर कारखाना विरोधात स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून आंदोलन करण्यात आले. कारखान्याकडून सोडण्यात येणारे दूषित पाणी, त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या उसाला वाढीव भाव यासह विविध मागण्यांसाठी आक्रमक झालेल्या स्वाभिमानीच्या कार्यकर्त्यांनी कारखान्यावर थेट धडक देत जोरदार निदर्शने केली. यावेळी संतप्त कार्यकर्त्यांनी कारखान्यांमध्ये घुसण्याचा प्रयत्न केल्यामुळे पोलीस आणि स्वाभिमानीच्या कार्यकर्त्यांमध्ये झटापटीचा प्रकार झाला. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष महेश खराडे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आलेल्या आंदोलनामुळे सुमारे 4 तास कारखाना बंद पडला होता.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं सद्गुरू राजेवाडी कारखान्यावरती उसाला वाढीव दर मिळावा या मागणीसाठी आज सोमवारी तीव्र असं पद्धतीचं आंदोलन केलं. आमचे कार्यकर्ते कारखान्यात घुसण्याचा कार्यकर्त्यांनी प्रयत्न केला. गेटवर पोलीस आणि कार्यकर्त्यांच्यामध्ये प्रचंड अशी धुमचक्री झाली. मात्र कारखान्यामध्ये जाणाऱ्या ऊसतोड, ऊस वाहतूक आमच्या कार्यकर्त्यांनी बंद पाडली. सुमारे 5 तास सद्गुरू कारखाना बंद होता आणि 5 तास कारखाना बंद पडल्यानंतर कारखान्याचं प्रशासन झुकलं, त्यांनी नमतं घेतलं आणि 2 पावलं मागं घेत ज्यांनी 1 रुपये वाढवणार नाही अशा पद्धतीची भूमिका घेतली होती. त्या कारखान्यानं आजपासून 2700 अधिक 100 म्हणजे 2800 रुपये प्रति टन ऊस दर देण्याचं कबूल केलं आणि मागील ऊसा जो गाळप झालेला आहे त्यालाही 50 रुपये प्रमाणे वाढीव दर द्यायचं त्यांनी मान्य केलं. एकंदरीतच स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या हे आंदोलनाचं यश आहे. या परिसरातल्या शेतकऱ्यांना आता वाढीव 100 रुपये मिळणार आहेत आणि निश्चितपणे सगळ्याच कार्यकर्ते राबले, लढले आणि त्या लढाईला अखेर निश्चितपणानं यश मिळालेलं आहे. त्याचबरोबर आज जरी आम्ही या ठिकाणी थांबलो असलो तरी राजेवाडी कारखान्याच्या प्रदूषित पाण्याचा विषय आहे, राजेवाडी कारखान्यातनं बाहेर पडणाऱ्या राखेचा विषय आहे, या परिसरातला ऊस अग्रक्रमानं तोडला जात नाही, त्या संदर्भात सुद्धा आम्ही त्यांनी या सगळ्या प्रश्नाबाबत सकारात्मक भूमिका घेतलेली आहे. मात्र त्या जर मान्य झाल्या नाहीत त्याचा पाठपुरावा आम्ही करू, पण त्या जर अंमलबजावणी झाली नाही तर निश्चितपणानं पुन्हा आम्ही आंदोलन करू अशा पद्धतीचा इशारा या निमित्तानं देत आहोत. जिल्हा पोलीस प्रशासन, कारखाना प्रशासन, तहसीलदार या सर्वांनीच या आंदोलनाला सहकार्य केलं, त्याबद्दल त्यांचंही मी संघटनेच्या वतीनं आभार मानतो, अभिनंदन करतो.
Bureau report, SBN Marathi, Sangli.